नमस्कार, मी पंकज इंगोले. आपण पाहताय LS Marathi. पाहुयात काही ठळक घडामोडी. बांगलादेशमध्ये भारतातून कांदा निर्यात होणार आहे. यामुळे नाशिकच्या येवल्यासह लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सरासरी 900 ते 1000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत आहे. कांदा उत्पादक शेतकरी मिळणाऱ्या भावात समाधानी नसून किरकोळ सुधारणा झाली असल्यानं नाराज दिसून येत आहेत. गोंदियाच्या देवरी तालुक्यातील धोबतोला गावात नव्यानं सुरू झालेल्या बिअर बार विरोधात महिलांनी आंदोलन केलं आहे. आज सलग 11व्या दिवशी महिलांचं आंदोलन सुरू होतं. हा बिअर बार गावाच्या मुख्य रस्त्यावरच असल्यानं महिलांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. भिवंडी तालुक्यातील लोणाड ग्रामपंचायत हद्दीत विविध मागण्यांसाठी छावा स्वराज्य सेना संघटनेनं आंदोलनाचा इशारा दिला आहे. अनधिकृत बांधकाम, फुटणारी पाईपलाईन, रस्त्यांची झालेली दुरवस्था याबाबत तहसीलदार कार्यालय, पंचायत समितीला वेळोवेळी पत्रव्यवहार करूनही दुर्लक्ष करण्यात आलं. तात्काळ पावलं उचलली नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. बातमी आहे नागपूरहून. नागपूर हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर सकल परीट धोबी समाजानं आपल्या मागण्यांसाठी साखळी आंदोलन केलं आहे. सकल धोबी समाजाला अनुसूचित जातीचा पूर्ववत दर्जा मिळावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा धोबी समाजानं दिला आहे. पुण्याच्या इंदापूर तालुक्यातील वालचंद नगर ग्रामपंचायतीचे सरपंच कुमार नामदेव गायकवाड यांची सरपंच पदावरून हकालपट्टी करण्यात आली आहे. गायकवाडांना पदावरून हटवण्याचा आदेश विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी दिला आहे. सरपंच आणि तत्कालीन ग्रामसेवक यांनी ग्रामपंचायतीमध्ये गैरवर्तन केल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला होता. या प्रकरणी ग्रामपंचायत सदस्य हर्षवर्धन गायकवाड यांच्यासह इतर 10 सदस्यांनी जिल्हा परिषदेकडे तक्रार केली होती. जालन्यातील भोकरदनच्या स्ट्रॉंग रूम बाहेर शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी चोख पहारा दिलाय. स्ट्रॉंग रूमला पोलिसांची सुरक्षा असून पदाधिकाऱ्यांनी मंडप देखील टाकलाय. नगर परिषद निवडणूक निकाल लांबणीवर पडल्यानंतर पदाधिकाऱ्यांच्या मनात संभ्रम निर्माण झालाय. त्यामुळे या ठिकाणी कडक पहारा देत असल्याचं पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय. नागपूरच्या यशवंत स्टेडियम इथं महाराष्ट्र मातंग समितीकडून राज्यव्यापी आंदोलन करण्यात आलंय. अनुसूचित जाती प्रवर्गात उपवर्गीकरण तातडीनं लागू करावं, न्यायमूर्ती अनंत बदर समितीचा अहवाल जाहीर करावा अशा मागण्यांसाठी समितीनं आंदोलन पुकारलं होतं. यवतमाळमध्ये जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागानं विद्यार्थ्यांची गुणवत्ता आणि निकाल सुधारण्यासाठी टार्गेट पिक ॲप्स संस्थेमार्फत ऑनलाईन सराव मोहीम राबवली होती. मात्र इयत्ता 8वीच्या ऑनलाईन सराव चाचणीत उच्च जातीचे नाव काय असा प्रश्न विचारण्यात आला. यामुळे शिक्षक आणि पालकांमध्ये संताप निर्माण झालाय. छत्रपती संभाजीनगर महापालिकेनं पाणीपट्टी वसुलीसाठी आता लाईनमनची मदत घेण्यास सुरुवात केली. संबंधित भागात लाईनमन घरोघरी जाऊन मालमत्ता धारकांकडून आवश्यक माहिती घेणार आहेत. यामध्ये नाव, पत्ता, मालमत्ता क्रमांक, मालमत्ता कर भरला आहे का, नळ कनेक्शन क्रमांक तसंच पाणीपट्टी भरली आहे की नाही याची माहिती घेतली जाणार आहे.
बातमी पुण्याची आहे. पुण्याच्या नवले पुलावर आणखी एक अपघात झालाय. स्कूल बसनं कारला जोरदार धडक दिल्यामुळे हा अपघात झालाय. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नसून दोघं जण जखमी झाले आहेत. या अपघातामुळे वाहतूक कोंडी काही काळ निर्माण झाली होती. या बुलेटिनमध्ये इतकंच. पाहत रहा LS Marathi.